गाईज, आम्ही पावऱ्यावर पोहोचलो या.
फायनली काय मित्रांनो, पायऱ्यापाशी आलेले आहो.
फायनली काय पावऱ्यावर आलेला आहे.
तुम्हाला दाखवतो या पा.
हा इकडं
इथं काय केलाय?
पूर्ण कोरीव काम आहे.
सब कोरा आहे, कोरा आहे.
काय दगड गेले काय?
माहिती सांगितलं मी.
माझ्या सांगत येऊन बघून जावा.
बरोबर कोणाचं बांधून पाडून
दगड गेले अशी वाटत.
नाही
हं.
पावर बनवायचा वाया दगडे बनवाय.
याकडे आता दगड टाकली. चला तर
कोरा आहे कोरा.
सब कोरा आहे, कोरा आहे.
आम्ही पोहोचलोय.
तिकड काय
सेल्फी काढ आपली.
सेल्फी मोबाईल कोणाकडे?
तुझ्याकड माझ्या देणं येते.
ए पा सेल्फी मग. <laughs>
या ड्रीमिंग बिमिंग मारून काय आता
रे मिनिंग
कॅमेरा तर पुस ना तू.
कोण
तो यो चांगला पुस.
सुशेलच आहे रे.
नाही ना तेलकट असल्या ना बरोबर.
या
या रे या.
या
पायऱ्या दिसते का नाही?
दिसते दिसते. हा टकलूच आली.
येऊन दे आता काय करतो. आणि ते आपल्याला फोटो पाठवून ते आपल्याला ठेवायला. हा क्वालिटी
बटनावर काय कवर कवर फुगलाय.
<laughs> काय इथं शिल्पी निघा ना.
काय.
हा मग
चला वरती क्वालिटी वरती
हे बा. सुरुवात तर करूया मग पाहू. चलो चढो वरती. आहो कामाला.
लागा कामाला.
मी तुमच्या मांग मागून येतो. जास्त नको पळू आता, संगत चल.
हम्म
मित्रांनो बघू शकता एकदम जुने काळातले आपले पूर्वजांनी कोरीव काम करून पायऱ्या खोदलेले आहे.
चांगली काढ तू आपल्याला टाकायला. क्वालिटी काम चालू आहे वर.
वरती माणसं असतं काय
हो
गड संवर्धन
एकच नंबर केला खरं.
काम चालू आहे.
काम चालू आहे, काम चालू आहे.
काम चालू आहे. तुला सर्व जाय योग तुझा देह कारणे.
एवढं कुठून आणलं बाय?
काय माहिती. हा बा, घडाचे काम चालू.
बापडा.
हा,
नको म्हणतो तो, ते आता उगीच.
जेवण करू राहिले पुढे होय.
एक किलो पोहे होते, एक किलो पोहे होते. पोह्याचा प्लॅनिंग होता. आम्ही खिचडी पोहे बनवले असते. मसाला बनवले.
वैतरणापासून अकरा
इथून तीस पस्तीस, हा तीस पस्तीस चाळीस याच्या आसपास असेल.
कोण कोणाच लाईव्ह?
पहिले स्टार्टिंग होती.
किती आहे?
अजून नाही ना,
अहो, माहित नाही तुम्हाला येतोय का?
त्याच्यात पाकी व्हिडिओ झाले ना. पहिले स्टार्टिंग पासून असले ना तीच खरी.
हो,
तेच कर
येतंय का माहिती तुम्हाला?
हा
रेंज नाही काय ना.
हा
तर मग कसं ते कमतीच होत.
मग ये जो फोन लेखणार ना वाटायला.
काय लावायचं त्याचं तेवढं होय.
किती किती भारी.
लाट पळायला लागेल.
काय काय
कलरिंग.
दडी उठवले रे त्यांनी.
हम्म
काय मसाला भात केला काय?
हम्म आता रेंज आली.
भारी होता रे.
जागा पण काय बार कोरले तशी.
मग काय, अरे साधी व्हिडिओ काढ झाला असतो त्या परवडला असता.
बनवता आला असती.
छोटे छोटे उलाले उलाले
छोट्या छोट्या इकडून जातो ना तरी काढील.
माझी बनून उलाले उलाले मग कवा तिकडे आणले. बस सर.
काय झालं नेमके? दरवाजा पैसे पोहोचलो, रेंजच जाम झाली.
हा, आता एक नाही.
आता गंज.
फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलेलो आहो. बघू शकता, मग माझ्या दरवाजापासून वरती आलोय, तर वरती जातो. बघू अजून काय काय आहे वरती या किल्ल्यावर. हा, ऊन खूप लागतंय पण जल्लोष आहे.
पाय दुखायला लागले.
ताकदीने चढतो आम्ही.
नेमका किल्ल्या पैसे पोहोचलो, रेंज जाम झाली.
नेटवर्कचा प्रॉब्लेम असल्यामुळे पूर्ण किल्ला काय धावला नाही.
सबस्क्राईब करा आणि फॉलो करा आणि कमेंट करा.
हो नो, इथून नजारा दाखवतो तुम्हाला. हा
शुभ मंगल.
हा, धर ना, घे.
कुठे?
तिकडून नाही वा, तिकडून सरळ जा.
इकडून. हा हा हा, भास्कर कडा.